पनवेल एसटी बस स्थानकासमोरील प्लॉट क्रमांक 180 ई वर हॉटेल सुभाष पंजाब हे 1950च्या दशकात बांधले गेले. कौटुंबिक वादामुळे ती जागा सध्या न्यायप्रविष्ट आहे. हा मालमत्तेचा वाद एकाच कुटुंबातील लोकांमध्ये आहे. याचे तीन मूळ मालक आहेत. पहिली राणी रमेश कोचर, दुसरी मीना देवप्रकाश राजपूत व तिसरी नैना अशोक कोचर. यातील मीना राजपूत यांचा 2005 साली मृत्यू झाला, तर मीनाच्या पतीचे 2018 साली निधन झाले. याच्या पश्चात त्यांना तीन मुलं आहेत, कपिल, मिथुन व मिथिलेश. यांच्याकडे त्या प्रॉपर्टीचा वारसा दाखला देखील नाही. मात्र विपुल व मिथिलेश यांनी नैना अशोक कोचर यांची कोणतीही परवानगी न घेता त्यांची फसवणूक करत न्यायालयाच्या आदेशाचे उल्लंघन करून बांधकामामध्ये फेरफार करून अनधिकृतपणे अतिक्रमण करून महाराज स्वीट्स नावाने मिठाईचे दुकान नथाराम जसाजी चौधरी याला परस्पर भाड्याने दिले आहे. या मिठाईच्या दुकानाला कोणत्याही प्रकारची अन्न औषध प्रशासनाची परवानगी नसून गुमास्ता परवाना देखील सुभाष पंजाब नावाचा आहे. याबाबत नैना कोचर यांनी मार्च महिन्यात नवी मुंबई पोलीस आयुक्त यांना लेखी तक्रार दिली होती. त्यावर अतिरिक्त आयुक्त यांनी पनवेल शहर पोलिसांना याबाबत माहिती घेऊन योग्य कारवाई करण्याचे लिखित पत्र देखील दिले आहे. तसेच नैना कोचर यांचे पती अशोक कोचर यांनी पनवेल महापालिका आयुक्तांकडे या अनधिकृत बांधकामावर कारवाई करून मला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी या पत्राद्वारे केली होती. मात्र या बाबीकडे पनवेल महापालिका तसेच पोलीस जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप यावेळी अशोक कोचर यांनी केला आहे.
माझं हॉटेल सुभाष पंजाब नावाचं हॉटेल होतं. आजारपणामध्ये ते माझ्या भावाच्या मुलांनी आणि माझ्या वहिनीने नाथाराम चौधरीला भाड्याने देऊन टाकला, आम्हाला न कळवता. पण ते जागा जी आता त्यांनी बांधलं इलिगल, त्याला स्टेटस कोची ऑर्डर आहे. तिथं आपण काय बांधकाम करू शकत नाही. त्यांनी परवानगी न घेता कॉर्पोरेशनची विदाउट परमिशन इलिगल स्ट्रक्चर बांधलेलं आहे. तर त्याच्यावरती कारवाई व्हावी अशी आमची इच्छा आहे.
आपण पालिकेला पत्रव्यवहार केला?
पत्रावर केला पालिकेला. गणेश देशमुख नावाचे कमिशनर होते, ते रिमार्क पण मारलाय. रोशन माळी नावाचा वॉर्ड ऑफिसर होता, त्याने आम्हाला हाकलून दिलं अक्षरशः, इथे यायचं नाही म्हणून.
स्थानिक पोलिसांकडे आपण संपर्क केला?
स्थानिक पोलिसांना पण आम्ही अर्ज केलेले आहेत, ॲडिशनल कमिशनरला अर्ज केलेला आहे, कमिशनरला केला आहे, मानव काय हक्काला केलेला आहे.
तरी पण आपल्याला
तरी पण काय आम्हाला न्याय नाही दिलेला.
आता आपली प्रामुख्याने मागणी काय?
हे हॉटेल जे इलिगल दिलं चालवा भावाच्या मुलांनी आणि वहिनींनी, ते ताबडतोब बंद व्हावं.
आणि सुभाष पंजाब म्हणून चालू हवा, कारण त्या मिठावाल्याकडे लायसन नाही आहे. आम्ही सही केल्याशिवाय लायसन्स मिळणार नाही त्याला.
आणि कोर्टाच्या ऑर्डर प्रमाणे ती जागा तशीच ठेवावी.
तशीच ठेवावी, पण त्यांनी ती 500 फूट जागा बांधलेली आहे इलिगल रोड टच, ती तोडण्यात यावी.